नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप शुकाळे, Aarya Jyotishalay And Healing Centerमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली हो, आजच्या नवनाथ भक्ती सार शृंखलामध्ये आपण तिसाव्या अध्यायाचं फलित पाहणार आहोत. तिसाव्या अध्यायामध्ये तुम्ही बघू शकता चौरंगीनाथांचा जन्म झालेला आहे इथे, तर त्याचं फलित आपण जाणून घेऊया. तिसाव्या अध्यायाचं फलित आहे. तिसाव्या अध्यायात जन्मला चौरंगीनाथ ते चरित्र पठणाकरिता तस्करी दृष्टी बंधन होया. म्हणजे तिसाव्या अध्यायाचं नित्य पठण केले असता तस्कर दृष्टी बंधन होया, म्हणजे तुमच्याकडे, तुमच्या व्यवसायात, तुमच्या घरात किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमच्या मौल्यवान वस्तू वगैरे ज्या पण काही असतील तिथे तस्कर दृष्टी बंधन म्हणजे चोरांपासून तिथे रक्षण होईल. चोर तुमच्या ज्या चोर जे आहेत ते तुमच्या मौल्यवान वस्तूंपर्यंत पोहोचू शकणार नाहीत किंवा त्यांना तशी बुद्धी पण होणार नाही. तर हे असे तिसाव्या अध्यायाचे फलित आहे माऊली हो, याचा नक्की लाभ घ्यावा. आणि आपण भेटूया उद्याच्या एकतीसाव्या अध्यायाच्या फलितामध्ये. तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.